सूर्य उगवला, प्रकाश पडला, आडवा डोंगर, आडवा डोंगर, आडवा डोंगर, तयाला माझा नमस्कार.
बोला पुंडलिक वरदे ज्ञानदेव. बोला पंढरीनाथ महाराज की. अकल येऊ दे, अकल घडू दे, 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 अकल येऊ दे, अकल घडू दे. अगं पण कोणाला अक्कल येऊ दे, कोणाला अक्कल घडू दे?
अरे यालाच अक्कल येऊ दे.
अरे पण झालं तरी काय?
यो माझं काय ऐकतच नाही.
ऐकत नाही?
होय तर ऐकत नाही.
अरे पण काय ऐकत नाही?
न्यायाला म्हटलं घरातली पीडा बाहेर जाऊ दे, बाहेरची लक्ष्मी घरात येऊ दे.
येऊ दे.
आणि बर का येड्यानो, जरा नीट ऐका, घरची लक्ष्मी सुखात राहू दे.
म्हणजे?
अरे तुम्हाला अजून की नाही कळलं?
नाही.
ऐका ऐका, मळवट फासून दगडाला दगडाला देवी म्हणती माणसं, अरे हाडा मासाच्या बाईला
म्हणजे आपल्यासारखं बाई नव्हे.
तर अव हाडा मासाच्या बाईला दासी करती माणसं. मग
अशा लोकांचं काय होऊ दे?
अशा लोकांचं काय होऊ दे?
काय घडू दे?
अशा लोकांना काय घडू दे? अग ग ग ग ग अकल येऊ दे, अग ग ग ग ग अकल घडू दे, अग ग ग ग ग अकल येऊ दे, अग ग ग ग ग अकल घडू दे.
अव काय झालं?
काय झालं? तुझं काम आहे चूल आणि मूल, गप घरी जा.
असं? मग तुमचं काय काम आहे?
माझं काम, मी बाहेर फिरणार, मज्जा करणार, जीवाची ममई करणार.
हे बघा सुरू झालं यांचं. काय सुरू झालं? काय सुरू झालं? कंपॅरिझन. कंपॅरिझन
म्हणजे?
तुलना.
मला ना, तुलना, मला ना, मला ना.
तुलना. नाही कळत. सोडा, आता मी काय सांगते ते ऐका. बायान बाबा खरं तर देवाची लेकरं.
Correct आहे. हा.
कंपॅरिझन करणार तुम्ही आम्ही कोण?
मग
कोण असं करील त्याचं वाटुळं होईल, वाटुळं होईल, अगं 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 अगं
वाटुळं होईल. वाटुळं होईल. वाटुळं होईल.
वाटोळं होईल.
अगं अगं अगं.
वाटोळं होईल.
अगं ग ग ग.
वाटोळं होईल.
अगं ग ग ग ग ग.
महाराज महाराज महाराज, आता काय झालं या काय की? काम क्रोध विंचू चावला, हा गाय ग, तम घावांगाशिया, शी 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 शी, अन त्यानं माझा प्राण चालला. अहो विंचू चावला महाराज, विंचू चावला. मनुष्य अति दारुण. अति दारुण म्हणजे? ए, दारुण दारुण म्हणजे काय? दारुण म्हणजे काय? दारुण म्हणजे भयंकर. हा मग भयंकर म्हणजे काय? अति भयंकर. आणि अति भयंकर म्हणजे काय? मायंदाळ भयंकर. आणि मायंदाळ भयंकर म्हणजे काय? तुझ्या तोंडातलं दात काढल्यावर तुला जितका त्रास होईल तितकं. मनुष्य इंगळी अति दारुण, मज नांगा मारिला तिनं. तिनं म्हणजे कुणी? तिनं म्हणजे त्या इंगळी. हा तर इंगळी म्हणजे काय? इंगळी म्हणजे मोठा इंचू. मनुष्य इंगळी अति दारुण, मज नांगा मारिला तिनं, आणि सर्वांगी वेदना जाणू.
ताई ताई, मध्ये बसू नका इथं.
विंचू चावला महाराज, विंचू चावला महाराज.
ताई, मध्ये येणार आहेत ते.
विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला हो. या विंचवाला उतारा, उकडा कंडा दोरा संत्री मंत्री दुपारची आरती मोसंबी नारंगी. ए, तसला उतारा चालत नाही. मग एक पावशेर. ए, काय बोलतोस काय? या विंचवाला उतारा, तमगुणा मागे सारा. आता महाराज, तुम्हाला तमगुण म्हणजे काय माहितीये का? तमगुण म्हणजे तंबाखू चुना एकत्र खाऊन माग. हे तमगुण म्हणजे काय? तमगुण म्हणजे काय?
तमगुण म्हणजे गर्वाने जर एखाद्याच्या छातीचा फुगा फुगला असेल तर त्याला पीक मारून जराशी हवा कमी. हा, झाली का कमी? त्या विंचवाला उतारा, तमगुण मागे काळा आणि सत्वगुण लावा अंगारा. इंचू इंगळी करे धरा धरा. विंचू चावला महाराज, विंचू चावला महाराज. आगा गा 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 गा. आगा गा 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 गा. आय गं.
सत्वर पाव ग मला, सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. सासरा माझा गावी गेला, सासरा माझा गावी गेला.
बरं झालं गावी गेला. आता आपण घरात दोघं, आपण घरात बसून गुलू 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 गुलाब जांबू खाऊ.
सासरा माझा गावी गेला, सासरा माझा गावी गेला. तिकडच खपू दे त्याला, तिकडच खपू दे त्याला. भवानी आई रोडगा वाहीन तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. सासू माझी जात करते, सासू माझी जात करते.
काय नाच करते म्हणजे रवीना टंडन हेलन बर्गर.
सासू माझी जात करते, सासू माझी जात करते. लवकर ने ग तिला, लवकर ने ग तिला. भवानी आई रोडगा वाहीन तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. जाऊ माझी फडफड बोलते, जाऊ माझी फडफड बोलते.
फडफड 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 म्हणजे पक्षी बिक्षी आहे का काय? त्या मायला जाऊ आई जोरात दिसता.
जाऊ माझी फडफड बोलते, जाऊ माझी फडफड बोलते. कोडकी कर ग तिला, कोडकी कर ग तिला. भवानी आई रोडगा वाहीन तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. नंदेच कार्ट फिरफिर करते, नंदेच कार्ट फिरफिर करते.
अगं त्याच्या तोंडात द्या की.
लहानपणी तू रडायची, तुझ्या बी तोंडात वांग्यात घेऊन येत होते मी.
नंदेचं कार्ट पिरपिर करते, नंदेचं कार्ट पिरपिर करते, खरूज येऊ दे त्याला, खरूज येऊ दे त्याला, भवानी आई रोडगा वाहीन तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. एका जनार्दनी सगळेच जाऊ दे, एका जनार्दनी सगळेच जाऊ दे, कुणी बी नको. एका जनार्दनी सगळेच जाऊ दे, एका जनार्दनी सगळेच जाऊ दे, एकटीच राहू दे मला, एकटीच राहू दे मला, भवानी आई रोडगा वाहीन तुला.
siya ghe पोत घे मणी घे भात घे घे कानगुले मणी घे फणी घे पोत. काय झालं बा?
मंडळी काय बसली, कार्यक्रम काय चाललेला अरे जातं siya ghe पोत घे मणी.
हा हा. हे तुझ्या घरामध्ये काय चोरी करायला आलं काय? काही डाका टाकायला आले? तुझ्याकडे काय चोरी करत नाही, काय डाका टाकत नाही? तुला भाकरीचा कुट्टा किती जात आहे?
बाकीचा कुठे का पाहिलं, इकडचे तिकडचे लोक येतात आणि आपल्या मराठी माणसाला परेशान करतात.
हा. ए, इकडचं तिकडचं म्हणताय का मला?
बस.
अरे भाऊ, तुझ्याच मराठी मातीमध्ये जन्माला आलेलं छोटस संस्काराचं फुल आहे, bharud म्हणतेत मला.
bharud आणि हे काय भानगड आहे?
हा. भानगड? अरे माणसांनी भानगडी करू नये म्हणून संतांनी काढलेल्या प्रबोधनाच्या कारखान्याचं प्रोडक्शन म्हणजे bharud. दे ना तुला भाकर.
भाकर घेतलं काही नाही.
काय ना?
हा
अरे नाही द्यायचं ते देऊ नको, पण मी काय म्हणतो ते ऐकून तर घेशील की नाही?
हा हा.
कारण तू जर ऐकून घेतलं ना तर बुरगुंडा
हसू आलं भाऊ तुला?
मला का तयार करून
अरे तुलाच नाही, इथं जमलेल्या सगळ्यांना बुरगुंडा होईल.
का
बुरगुंडा बुरगुंडा म्हणजे तुला काय वाटतं?
मुलं बाळ.
अरे भाऊ, बुरगुंडा म्हणजे लेकरं बाळा नाही. अरे बाबा, बुरगुंडा म्हणजे आमच्या पासामध्ये बुरगुंडा या शब्दाचा अर्थ आहे ज्ञान. तुला ज्ञान नाही की चार युगाने 10 अवतार आमच्या तरद्यामध्ये असतात.
हा.
तुझ्या आहे तुझ्या पाशी, परंतु तू जागा चुकलास. आणि ती चुकलेली जागा दाखवण्यासाठी संतांनी ग्रंथांचं, भारुडांचं, वाङ्मयांचं निर्मिती केलेलं आहे बाप. म्हणून म्हणतोय मी की तू जर माझं ऐकलं ना तर बुरगुंडा होईल वैया गे तुला. अरे तुला होईल बया मरणारी होईल.
हॅलो ए.
अरे होईल भैया गे तुला बुरगुंडा होईल. अनादी नवल झाले स्वानंद कुंकुळासवे घेऊन आले, प्रेमाचं कुंकू भाळी लावले. काय झालं रे बाबा?
ए बाई, तुला कुंकू विचारायला काय?
काय झालं काय? मग आता कुंकू ऐकणार तर काय वाटतंय तुला?
आमच्या माता बहिणी कुंकू लावत नाही.
काय लावतेस मग?
जसा साडीचा रंग तसा टिकलीचा रंग.
मग मॅचिंग म्हण ना, मॅचिंग. जसं साडीचा रंग गेला तसं टिकलीचा रंग गेला, मॅचिंग म्हणते का ना? पण खरं सांग भाऊ, या वरच्या रंगांचं मॅचिंग तर कधीही करता येईल, परंतु संसारामध्ये खरा आनंद, खरं सुख भोगायचं असेल तर नेचर मॅचिंग असावं असं नाही वाटत. नेचर मॅचिंग असेल तर या वरच्या रंगांना महत्व आहे. मी म्हणत नाही आहे माझं कुंकू लावून तुझं टिकली लावू नको, परंतु टिकलीच्या रूपानं सौभाग्याचं दान किती ठिकाणी वाटत फिरतं आमचं भाऊ. काय भाऊ, सकाळी उठलं, बाथरूम मध्ये गेलं, बाथरूमची भिंत सौभाग्यवती भव, बाहेर आलं, आरशापुढं बसलं, आरसा सौभाग्यवती भव, बुरगुंडा होईल भैया गे तुला बुरगुंडा.
अगं प्याला माझा सख्खा दाजी गेला, अगं प्याला माझा सख्खा दाजी गेला. लांबी गावठी प्याला बाई, त्याला इंग्लिश भेटली नाही, मग इंग्लिश बोलल्या पायी काय झालं कळलं नाही. म्हणजे दाजी कधी पिल्यावर बायको दिसली नाही, मेवणी लाडाची मनात भरली नाही, नशा उतरता कळालं साऱ्या काही, आता मेल्याशिवाय आम्हा उपाय नाही. आता बहिणीचं होईल कसं, कसं जातील आता तिथं, कोण घेईल तिला
कोण पुरवेल तिची हौस? अहो दाजी, बघा ना तुमची मैना कशी उघडी पडली. तुमच्या जोडीदार बसल्या तिच्याकडं, त्यांना सांगा ना काय माझ्याकडं. भारी नटून मी बसले तुमच्या पुढं, किती रडू मी बघून तुमचं मड.
ए बाई, आता किती वेळ शिरा? अगं काय चहा पाणी जेवण वगैरे आहे का नाही आम्हाला?
अहो तुमच्यासाठी पुलाव केला आणि गेला माझा सख्खा दाजी गेला. आता गेला माझा सख्खा दाजी गेला.
अगं ये सटवे, तुझं नाही माझं.
गेला माझा सख्खा दाजी.
अरे
अरे बाबा ये आणि
हे हातात.
काठीनं घोंगडे घेऊन द्या की र मला बी जत्रा येऊ द्या. अरे बाबा ये आणि हे
हे हातात.
काठीनं घोंगडे घेऊन द्या की र मला बी जत्रा येऊ द्या.